जरा जास्त टाकावं लागतील पाला आम्ही पेटवतच नाही बरोबर आहे कारण जे सांगतो जगाला ते पहिला आपल्या शेतात असते ह्या जवळपास अठ्ठावीस सऱ्या होत्या बाराशे रुपये का रुपयाला सरी न ते मका येऊन तुडून घेऊन जातात म्हणजे काय आपल्याला करायला लागत बरोबर आहे ना, ला ला बर ना। तीस पस्तीस हजार झाले झाली हो। गेक लिहून म्हणतात तू काय द्यायचं आहे मला असं म्हणतात तू काय लिहून द्यायचं मी बघतो काय करायचं त्यामुळे व्यावसायिक आम्ही एक गांडूळ खताचा बेड ऍडजस्ट करायला काय लागते सांगा बघू तुम्ही बघून आला आता कल्याण केलेला आहे किती महिन्यात ती दोन ते तीन ती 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 महिन्यात तुम्हाला खतच खत आणि तुम्ही बारा महिने टाका ना दीड महिन्यात एक टन वर्षात तुमचं होतंय की नऊ दहा टन आणि बरं याच्यापासून वर्मी वॉश काढताय तुम्ही त्याचा वापर आळवणीला वर्मी वॉश लिटरने विकलं जात आहे तुम्ही जर चार बेड केले आणि गावात व्हर्मी वॉश विकत जरी घ्यायला लागलं तरी घेणारी लोक आहेत म्हणजे हा व्यावसायिक व्यावसायिक शेतकऱ्यांनी काय करायचं व्यावसायिक दृष्टीकोनात आणि एक उदाहरण सांगतो व्यावसायिक शेतकऱ्याच एक शेतकरी आहे बाराही महिने भाजीपाला पिकवतो हात का नि कधी मी प्लॉटवर तिकडे भागात गेलो तर नाईट पॅन्ट टी शर्ट मी म्हणतो कपडे बदलता का मी प्युअर शेतकरी आहे मी जर भट्टीचे कपडे गाठलो तुम्हाला ओळखणार नाही होते सात ओळ्याचं कडच आहे माझं पाचशे बोटात चांगते असतात पण आता मी कोण आहे तो शेतकरी काय करतो प्रत्येक महिन्याला वाशी मार्केटला जाणार मुंबई मार्केटला जाणार बेंगलोर मार्केटला जाणार कुणाच्या जा गाडीतनं भाजीपाल्यावाल्यांच्या गाडीतनं फुकट त्यांच्यासोबत एक दिवस जाऊन व्यापाराशी चर्चा करणार पुढच्या दोन महिन्यात कुठला भाजीपाला लागतो कुठल्याला ला मार्केट जास्त असतं एवढं तंतोतंत अभ्यास करतं आमच्यासारखे मार्केटमध्ये मा फिरणारे असतात या पोरांना घेणार इकडे यावर्षी जा जास्त बी कशाचं विकलं आहे म्हणजे वांग्याचं जास्त बी विकलं गेलं आहे का, का, काकडीचं विकलं आहे ढबूचं प्लांटेशन किती आहे अशी माहिती गोळा करणार आणि पीक घेणार आज तागायत एक सुद्धा भाजीपाल्याचं पीक त्या शेतकऱ्याचं फेल नाही थार गाडीतनं आण करत कमर्शियल व्यापारी शेतकरी मग आणि त्याच बाजूला हातकले पट्ट्यात कधी गेला तर छोटं गाव आहे लक्ष्मीवाडी बिर्देवाडी लक्ष्मीवाडी बिर्देवाडी छोटी छोटी दहा दहा वीस वीस गुंठ्या क्षेत्र भरपूर झालं पण एक्झॉटिक व्हेजिटेबलमध्ये काम करतात गट आहे त्यांचा एक्झॉटिक भाजीपाला पंचेचाळीस दिवसात पन्नास दिवसात झुकीनीसारखी पिकं घेतात आणि म्हणजे हा दृष्टिकोन आपला असला पाहिजे हे आमचं वैयक्तिक मत आहे म्हणजे हा प्लॅटफॉर्म जरी नसला तर माझं वैयक्तिक मत आहे की बघा आज आपल्या गावामध्ये मोबाईलचे क्लासेस आले का असे कुठं कार्यक्रम झाले का सॅमसंगवाल्याने ठेवलं का नाही मोबाईलचा खप वाढला पाहिजे आणि कार्यक्रम घेऊ आपण ह्या मोबाईल मध्ये ह्या फॅसिलिटी आहेत असं वापरा पण तीन वर्षाच्या बालकापासून पंच्याऐंशी वर्षाच्या आजोबा पर्यंत सगळ्यांना व्हॉट्सअपला हाय करता येत मग आल्याच्या मिटिंग व्हायला पाहिजेत का उसा अजून उसाच्या मिटिंग घेतोय आम्ही साहेब मी काय सांगलोय या दोन वर्षातली तीनशे वी मिटिंग घेतोय मी आज पण सांगताना सगळ्यांना हे करतोय की माझे जेवढे तुम्ही आज शंभर लोकांनी ऐकल्या ना तुमच्या डोक्यात बदल झाला तर हे सक्सेस नाही तर आमच्या मीटिंगला काय सक्सेस नाही असं मी म्हणते तुम्ही यातल्या प्रॅक्टिस चालू करा शेतकरी प्रॅक्टिस बदलला पाहिजे दुकानदार दुख दुपारी बारा वाजता दुकान उघडतो का संध्याकाळी सहा वाजता पाऱ्यावर येऊन बसतो का तो व्यापारी आहे ना मग शेतकरी सुद्धा व्यापारी झाला पाहिजे संध्याकाळी सहा वाजता सुद्धा त्याला तोच प्रश्न पडला पाहिजे की मी आता काय चांगलं करू शकतो आज एखादा चांदीचा व्यापार आहे तो उपरीला जाऊन येतो तिकडे जाऊन येतो विट्यातनं चांदी खरेदी करतो तसं माझा शेतकरी कडेगावमधला जरा वडे रायबागला जावा जरा पलूसला जावा कुंडलमध्ये एका शेतकऱ्यांनी पपई पिकवली दोनशे अठरा टन पिकवली पंचावन्न गुंट्यात त्याच्यापाशी तासभर बसावं हा प्रयत्न केला पाहिजे आता मी काल तुम्हाला सांगतो काल ह्याच टायमिंगला मी दुपारी होतो पळशीमध्ये पळशी हे राय ह्याच्या पुढं चोराड्याच्या पुढं पैसे नाही का पुशे साव सातशे एकरवर बटाटा लागवड आहे सातशे ऐंशी ते नव्वद इथं तुमच्या चोराड्यात बटाटा खूप मोठं होते शेनवडी चोराडे राय रायगाव रायगाव फाट बरोबर आहे बरोबर आहे आता मी तुम्हाला सांगतो ऐंशी ते नव्वद दिवसाचं पीक आहे साठ हजार खर्च येतो कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग होतं त्या ठिकाणी अठरा ते वीस रुपये रेट फिक्स आहे अडीच लाख रुपये झाले पन्नास साठा एक लाख नव्वद हजार रुपये तीन महिन्यात एकरात कोण देते हाय कोण पडतो फिक्स रेट आहे एम एस पी आहे बटाट्याला त्या कंपनीची आणि आल्याच्या बिया बटाट्याच्या बियाचा अर्धच पैसे घेते मग इथून आपण किती लांब आहे बसा एक दिवस काढायचा हो खास मी काल एक एकरचं बुकिंग केलं आहे हातकणंगले तालुक्यात ता ता पहिला प्रयोग येतोय त्या क गुजरातच्या कंपनीचे साहेब भेटले साहेब म्हटलं माझ्या रानात नुकसान होऊ दे पन्नास हजार होईल पण माझ्या रानात सक्सेस झालं तर या परिसरातले पाचशे शेतकरी सदन होतील हा प्रामाणिक प्रयत्न आहे आपला आज आल तुम बघता ना तीनशे एकरवरचं साड किती कुठल्या कुठे गेलं आलं मग हेच आहे हो आपल्याकडं नवनवीन पिकांची ओळख करून देणे आता असा शांतिकुमार पाटील या हॉलमध्ये बसलेला प्रत्येक जण वावा ही माझी इच्छा आहे तुम्ही अजून लोकांना सांगा आलं लावा आंतरपीक पीक लावा बटाटा लावा जे घेता येते ते लावा काल आरग परत माग मागच्या आठवड्यात आरग गेलो होतो साहेब म्हटलं दहा गुंटं मी काय कुठलं पी गवारी तोडून तोडून थकलो म्हणला जाईल पैसेच पैसे झाले म्हणजे आहे ना दहा गुंट्यात तो एवढे मोठे उलाढाल करायला काय झालं आयतं सगळं ऐतं सवय जे लागलंय ना सकाळी उठल्यानंतर आपण देवाला बघत नाही तर मोबाईल बघतो म्हणजे कामाची सुरुवातच मोबाईलपासून व्हायची झोपताना मोबाईलपासून व्हायला किती प्रचंड मोठं नुकसान व्हाय ह्याला सांगून सांगून लोक थकल्यात इंद्र जी इंद्रजीत देशमुख साहेब असतील हा आपले निवृत्ती महाराज असतील सगळ्यांचं झालंय माझ्यानं काही फरक पडणार नाही पण एवढा प्रयत्न फरक नक्की पडेल की शेतीत तरी तुम्ही पाय ठेवताना विचार करणार एवढं करा मी काय म्हणतोय पुढच्या पिढीच्या हातात सात बारा देताना तरी विचार करा पुढच्या पिढीच्या हातात सात बारा द्याल कारण त्या सात बाऱ्यावर पीक कर्ज मिळणार नाही कारण आता तुम्हाला सांगतो रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा नियम येईल ज्या शेतकऱ्याला पिकर्स द्यायचं आहे त्याचं तुम्ही सात बारा बघू नका त्याचं तुम्ही माती परीक्षणचा अहवाल बघा हा निर्णय येत्या दोन वर्षात होणार म्हणजे होणार आणि शिवराज सिंग सारखा चांगला मार्ग माणूस आता कृषी मंत्री झाला आहे देशाचा बघू असा निर्णय यावेत मी म्हणतो कमीत कमी तुमच्या पुढच्या पिढीच्या तर भाकरीची सोय आपण करून जाव्या नुसता जमनी राहतील पण बाबळी लावा लागतील हे सत्य परिस्थिती आहे थँक यू